मित्रांनो, आपल्याला दिसत आहेत सर्जाचे मालक, पाठीमागे सर्जा दिसतोय. आता बऱ्याच मुलाखती घेतल्या, जरा वेगळं काहीतरी, कारण काय होतं, ज्यावेळेस यश भेटत असतं त्यावेळेस मुलाखती पडत असतात, बाईट्स पडत असतात, आनंद असतो, प्रेक्षकांच्या भावना असते, त्या मालकाचा आनंद असतो. आज विचारूया, ज्यावेळेस टॉपचा बैल कुठेतरी नियोजन चुकीचं होत असेल किंवा काय होत असेल किंवा बैलाची दुखापत असेल किंवा काय इंटरनल असेल, मार खात असतो, त्यावेळेस पुढं तयारी कशी केली पाहिजे? नमस्कार. आता काय होतंय, मी जसं बोललो अपयश, आता यशाच्या बऱ्याच मुलाखती आपण दिलेल्या आहेत, आता अपयश भेटतं, एवढा टॉपचा बैल आज महाराष्ट्रात नामांकित बैल आहे.
बरोबर. हो, नाही, अपयश हे बघा प्रत्येक बैलाच्या नशिबी आहेच.
हम्म.
जिथं यश आहे तिथं अपयश आहेच.
हम्म.
आता सध्याला सर्जाचे स्टार थोडे अं, खराब असतील, कारण अं, इतक्या दिवस त्याला बैल पुरत नव्हता सीमेला, आज बैल पुरला तर कड लागली.
हम्म. हम्म.
म्हणजे असे काहीतरी गोष्टी घडत असतात. बैलाला काही दुखापत वगैरे नाहीये. बैल तर अं, म्हणजे आजपर्यंत आज आज मैदान आहे, आजपर्यंत बैल टॉपलाच पडलाय.
हम्म.
बैल कमी तर काय कोणाला पडला नाही आजपर्यंत.
हम्म.
त्यामुळे आपण बैल कमी पळतोय म्हणून मार खातोय अशातला भाग नाही.
हम्म.
काही गोष्टी अं, एखादा पायरा चुकतो किंवा काही दिवशी आपलं नशीब चांगलं नसतं, त्या दिवशी आता आज पायरा टाच होता तर कड लागली, म्हणजे कुठं ना कुठं शेवट कडची गाडी दोन उड्या कमीच घेणार ना आतल्या गाडीपेक्षा. मग आज गाडी दोन आज गाडी उलटी चांगली पडली आणि दोन नंबरला उतरली गाडी आज. त्यामुळे मार खाणे ही काही यश अपयश हे नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हम्म.
जिथं य- यश आहे तिथं अपयश आहेच.
हम्म. आता काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस टॉपचा बैल मार खात असतो त्यावेळेस प्रेक्षकांच्या काय भावना असते त्या, की नियोजन चुकीचं झालं असेल किंवा बाबा पायरा चांगला नाही.
नाही, आता पायरा तर आजचा तर आता कोणी सांगावं पायरा चांगला नव्हता का?
हम्म.
पायरा चांगलाच होता, पण कड लागल्यावर शेवट टॉपची गाडी सुद्धा मार खाती ना, आणि शेवट आत बी चांगल्या गाड्या होत्या, त्यामुळं फरक पडणार ना, कड आणि मधनं फरक पडतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं मग असं नाही पायरा, मी असं म्हणत नाही की आपल्या हाताची बोटं सुद्धा पाच सारखी नाहीत.
हम्म.
शेवट पायरा कुठं पण एखाद्या ठिकाणी गंडू शकतो, नाही असं नाही, पण असं प्रत्येक वेळेस तर नाही होत.
हम्म.
म्हणजे आज तर पायरा माझ्या हिशोबाने तर चांगलाच होता.
अपयश ट्रोल केलं जाते का?
हे ट्रोल होतं हो ना, यश मिळलं तरी ट्रोल असतं, अपयश मिळलं तरी ट्रोल असतं.
हम्म.
शेवट अं, ज्याच्याकडे काहीतरी कुवत असते तोच माणूस ट्रोल होतो.
हम्म.
असं कोणाला पण माणूस उटकीसूट ट्रोल नाही करत.
हम्म.
ज्याच्याकडं काय कुवत आहे बाबा हे ट्रोल करा, तेवढं त्याला ट्रोल करणार माणूस.
काय शिकला ह्यात? कारण तुम्ही बऱ्याच दिवस झाले या क्षेत्रात आहे, पण सर्जा आल्यापासून काय शिकला? अपयश बघितलं.
सर्जा आल्यापासून अपयश बघितलं, ज्यावेळेस यश असतं त्यावेळेस बरीच लोक आपला फायदा घेतात आणि ज्यावेळेस आपल्याकडं अपयश येत असतं त्यावेळेस आपल्याला नुसतं करू हा शब्द असतो.
हम्म. हम्म.
आणि बैलगाडी क्षेत्रात कोण कोणाचा नाही, पैसा हा बैलगाडी क्षेत्रात सर्वच विषय आहे.
हम्म. हम्म.
मला फक्त बैलगाडी क्षेत्रात मला भावासारखा जर माणूस भेटला असेल तर ते राहुलभाई आहेत.
हम्म.
तेच मला म्हणजे भावासारखे भेटले की त्या माणसाकडे आजपर्यंत मी कधी पैशाचा किंवा कशाचा विषय बघितला नाही.
हम्म.
आणि मग कायम ते सर्जा बरोबर माझ्याबरोबर तर उभे असतातच, मला फोन असतो सारखा त्यांचा.
हम्म. आता काय होतं, आता मीडिया माध्यमावर भरपूर व्हायरल होते की एकसष्ट लाख रुपयाला सर्जा घेतला, पण सर्जापासून एकसष्ट लाख फिटणार का, म्हणजे तो कमवून देणार का? कारण काय होतं, शेवट आर्थिक असेल तर माणूस शर्यत क्षेत्र करू शकतोय.
नाही, विषय काय माहिती आहे का, आर्थिक क्षेत्र हो काय, मी आज एकसष्टचा घेतला म्हणजे मी उद्या पायऱ्याला पाच लाख सुद्धा देऊ शकतो.
हम्म.
आज मी एकसष्ट गुतावतो म्हणजे आर्थिक बाजू.
हम्म.
पण माझं फक्त एकच म्हणण्याला विरोध आहे, मी त्या दिवशी बाईटमध्ये सांगितलं, माझा बैल पळतोय एक नंबरमध्ये आज, तर मी तुम्हाला पैसे कशाचे द्यायचे ना?
हम्म. हम्म.
माझा जर बैल पळत नसेल तर मी तुम्हाला शंभर टक्के पैसे दिले पाहिजेत वायदे, पण माझा बैलच पळतोय तर मी तुम्हाला पैसे कुठल्या गोष्टीचे द्यायचे? आजकाल असं झालं की एक नंबरच्या बैलाकडून सुद्धा माणसं वायद्या मागायला लागले. मग त्याला काय बोलायचं? जर पळत नसता तर गोष्ट वेगळी. तुम्ही कुठलाही बैल आज महाराष्ट्रातला आणा, माझ्या बैलावर घाला, माझा बैल कमी पडला तर लगेच त्याच गाडीत तुमच्याबरोबर भरायचा आणि घेऊन जायचा बैल. माझं एकसष्ट लाख सुद्धा जाऊन द्यायचं विषय.
म्हणजे बघा मित्रांनो, सर्जासारख्या नामांकित बैलाला पण वायदी मागितली जाते.
हा, मागितली जाते.
ज्यावेळेस असं पुढून वायदी मागितली जाते किंवा काय जातं,
म्हणजे काय होतं, ते तोंडाने वायदी नाही मागत, फक्त आपल्याला उत्तर पुढं येतं की बरोबर करू करू करू, म्हणजे त्याचा अर्थ तोच असतो आपण ओळखून जायचं की काय विषय.
हम्म. हम्म. हम्म.
जर तो सर्जा जर पळत नसता तर आम्ही म्हण म्हण म्हणलं असतं बाबा पळत नाही त्यामुळे बैल द्याय नाहीत आपल्याला ते, बरोबर.
हम्म. हम्म.
कोण आज आम्ही कोणाला फोन केला काय झालं, पण आज सर्जा पळतोय ना.
हम्म.
माझं ओपन चॅलेंज आहे कुठल्याही बैलाला महाराष्ट्रातल्या, सर्जाभर बैल घालायचा नाही पळला की त्याच पिकअपमध्ये सर्जा भरून न्यायचा माझा.
हम्म.
काढणार का तर सर्जा तोंड काढणार बाहेर.
हम्म.
कारण आजपर्यंत मी जसा बैल घेतला, जितकी मैदानं केली, कुठल्याच मैदानाला सर्जा कमी पडला असा विषयच नाही झाला.
हम्म.
जेवढी मैदानं मी केली तेवढी. म्हणजे ही का जाणून बुजून मला सांगायचं ते की माणसाचा जो गैरसमज झालाय ना, सर्जाच्या पळामुळे मी आज अपयशात नाहीये, फक्त नशीब साथ देत नाही ह्यासाठी मी अपयशात आहे.
हम्म. हम्म.
सर्जा माझा पळतोयच आणि उलटा पहिल्यापेक्षा चांगला पळायला लागलाय सर्जा आता.
हम्म.
फक्त थोडंसं सांगितलं ना आजचं उदाहरण, आज पायरा टाच झाला तर कड लागली, शेवट कसली टॉपची गाडी असली तर कडाला थोडा फरक पडतो गाड्याला दोन उड्या, आतली गाडी दोन उड्या जास्त खाणारच.
हम्म.
मग शेवट टाच गाड्या असल्यावर होणारच ना. आणि अशी बी काय आपण आज सीमेला मार खाल्ला म्हणजे असं नाही खाल्ला, दोन नंबरला तर उतरलो आपण, म्हणजे चांगलाच पैकी गाडी पळाली होती ती.
आता तुम्ही एकसष्ट लाख अं, सर्जाली ते सिद्ध झाले की तुम्ही पैशासाठी हा नाद करतच नाही किंवा करणार नाही. खरंच हा बैलगाडी शर्यतीचा नाद म्हणून राहिलाय का हो?
नाही नाही, नाद म्हणून नाही राहिला. बरेच नवी लोक बी ह्यात आली, पैसा बी भरपूर आला, त्यामुळे नाद हा विषयच राहिला नाही ह्यात. ह्यात ठराविक लोक आहेत, म्हणजे जुनी जाणती कोण असत्याला अनुभवी, त्यांच्याच दृष्टीने नाद राहिला आहे फक्त, बाकीचे नाद नाही. बऱ्यापैकी लोक त्याकडे व्यवसाय म्हणून बघतात, पण त्यामुळंच सगळं बैलगाडी क्षेत्राचं अवघड होत चाललंय दिवसेंदिवस.
या सगळ्या गोष्टीचा अनुभव आला, काय शिकाय भेट?
आता शिकाय काय हीच भेटणार काय आहे शिकायला की स बैलगाडी क्षेत्रात कोणावर विश्वास ठेवायचं काम नाही.
हम्म.
आपल्या ज्यावेळेस दिवस चालू असतात त्यावेळेस आपण सुद्धा त्यांच्यागत हात हातचा राखूनच राहायला पाहिजे.
हम्म.
कोणाचा आणि कसला जरी असेल, जर त्यांनी बी आपल्याला दिला असेल तरच इथनं पुढं आमच्या डोक्यात ते विचार, परत नाही विचार.
हम्म. हम्म.
दिवस बघा सगळ्याचे बदलत्यात दिवस, मला बी गॅरंटी सर्जाची पण वेळ येणार आहे आणि लई नाही दिवस लवकरच येणार आहे. त्यावेळेस ज्यांनी आम्हाला ज्या पद्धतीच्या वागणुका दिल्या त्यांना त्याच पद्धतीची वागणूक असणार आहे आमच्याकडं.
आता मागाशी राहुलभाईंची बाईट घेतली, राहुलभाई बोलले की सर्जा आणि मथुर ही गाडी ज्या ज्या वेळेस मालकांच्या मनात येईल त्या त्यावेळेस कुठेही पळताना दिसेल.
हा, ती घरचीच गाडी आहे. मला राहुलबाईंचा सुद्धा फोन असतो, शंभूला सुद्धा असतो, त्यांचं सांगणं डायरेक्ट तुला कधी पळवायचं आहे तेवढं सांग, मला फोन कर, बैल पाठवून देतो तिकडून. हे दोघं घरात दोन्ही बैल घरचीच आहेत, आमच्या घरचेच संबंध आहेत राहुलबाईचे आमचे. त्यामुळे बाईंनी आम्हाला कधीच सांगितलं की तुला कधी बैल पाहिजे त्यावेळेस फक्त फोन कर शंभूला, मी बैल पाठवून देईन इकडं कुठं बी असं. पण आम्हीच उगं मुंबईला बैल असला की त्या माणसाने आज आपल्यासाठी एवढे वाक्य बोललं यातच आम्हाला सगळं मिळलं. पण आम्ही त्यांना इतका त्रास द्यायला आम्हाला सुद्धा नको वाटतं की मुंबईवरनं एका मैदानासाठी मथुर इकडं बोलवायचा आणि हे करायचा. मथुर इकडं आल्यावर आपण पळवू शकतो अजून कुठल्या मैदानाला, पण तेवढ्यासाठी जर मुंबईवरनं मी फोन केला तर बाई पाठवणार ह्याची मी मला गॅरंटी, पण ते आपल्याला योग्य वाटत नाही ना त्यांना म्हणायचं की बाबा बैल एका मैदानासाठी घेऊन
आता ही झालं सगळी सध्याची परिस्थिती सांगितली तुम्ही, कशी तयारी आता इथनं पुढची तयारी?
ये. सर्जाची तयारी तर बघा घ्यायची काही गरज लागत नाही, सर्जा ऑलरेडी पळतोच, फक्त पायऱ्याचा विषय चाललाय आता. ह्यात पैरे बघूनच फक्त आपण सर्जाला काय बघतो जास्त पळणारा आणि दोन्ही साईड कडचा बैल बघतो, का तर सर्जा जास्त बाहेरनं नाही पळत, पण त्याने त्या दिवशी चोराड्याला बी ती बी खोटं करून दाखवलंय, तो कडनी पळला. आम्ही सुद्धा आम्ही म्हणजे मार खाल्ला, घरची गाडी होती, पण सर्जा कडनी पळला ह्याचा आम्हाला लय आनंद होता त्या दिवशी. कारण.
आतनच पळतो, बाहेरनं अजिबात पळणार नाही. पण आम्ही आमचं नशीब आजमावलं, कारण बाजू होता आमचा घरचा वासरू, पण ते वासराला घेऊन कडनी पडला, त्याचा आम्हाला लय आनंद होता चोरड्या मैदान.
घरातले बोलतात का हो हा नाद थांबवा?
घरातली तर सगळ्यांच्याच म्हणतात नाद थांबवा, पण हे नाद थांबवणं असं सोपी नाही गोष्ट, अशी कोणाच्याने होण्यासारखी नाही. किती जरी कोण म्हणलं नाद अं, थांबवा नाही करायचा म्हटलं तरी नाही होऊ शकत ही गोष्टी. कारण एकदा बैलगाडी क्षेत्रात माणूस आला ना, त्याला रिवर्स गिअर मला तर वाटत नाही असेल म्हणून. कारण हे क्षेत्र तसं ख- म्हणजे खूप चांगलं आहे, पण थोड्याशा गोष्टी काय पैसा जास्त आल्यामुळं थोडंसं क्षेत्र खराब झालंय थोडंसं.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया सर्जाला आपल्या पाठीमागे की त्यानं प्रेक्षकांची जी इच्छा आहे की त्यानं त्या नंबरात पळावं, त्या नंबरात पळेल आणि इथून पुढं चांगलं नियोजन होईल त्याचं. धन्यवाद.